मिरचीच आवडत नाही.
नमस्कार. सायली ही खूपच चिडलेली असते. सायली कल्पनाला म्हणते, आई आम्ही जे काही केलं तेव्हा ते करणं भाग होतं. आम्हाला तुमचा विश्वासघात नव्हता करायचा आई. तुम्ही असा विचारच का करताय? माझ्यावरती विश्वास ठेवा. मी हे सर्व मुद्दामून नाही केलं आई. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. तुम्ही असा विचार नका ना करू आई. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली अगं तुम्ही आमचा विश्वासघात केलात आणि तुम्ही असं बोलताय. सायली ते काही नाही, तू आत्ताच्या आत्ता या घरातून चालतं व्हायचं. तेव्हा सायली बोलते, आई तुमची जर काही इच्छा असेल मी या घरात राहू नये तर मी स्वतः हे घर सोडून जायला तयार आहे. मी कधीच परत या घरात येणार नाही. तेव्हा कल्पनाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मधुभाऊ कल्पना समोर हात जोडतात आणि बोलतात, कल्पनाताई असं नका करू, माझ्या मुलीला समजून घ्या, माझ्या मुलीची बाजू तरी समजून घ्या ना. तुम्ही असं का करताय? प्लीज कल्पनाताई माझ्यावरती विश्वास ठेवा. तुमच्या अशा वागण्याचा त्रास होतोय. प्लीज कल्पनाताई नका ना. अहो माझी सायली खूपच साधी भोळी आहे. अहो तिच्या तिच्या मनाचा तरी विचार करा. अहो तिने या घरात आल्यानंतर तुमची मनं जपली, तुमच्या सगळ्यांची मनं जिंकली, तिच्या प्रेमाने या घराला जिंकलं तिने आणि तुम्ही तिला या घरातून बाहेर काढायला बघताय. तेव्हा कल्पना बोलते, मधुभाऊ मला माफ करा. खरं तर मला कुणाचाच अपमान करायचा नाही, पण सायलीवरती मी मनापासून विश्वास ठेवला होता. पण सायली माझा विश्वासघात करेल असं कधी वाटलंच नव्हतं. माझा सायलीवरती पूर्ण विश्वास होता. आजपर्यंत मी सायलीवरती विश्वास ठेवूनच होते, पण आता मात्र माझ्या मनातून सर्व गोष्टी कायमच्या निसटायला लागल्या. खरं सांगू का, ज्या वेळेला हे कॉन्ट्रॅक्टचे पेपर माझ्या हातात आले तेव्हा तेव्हा माझ्या मनात काय झालं मी नाही सांगू शकत. मला खूपच वाईट वाटलं. सायली अर्जुन माझ्याशी खोटं बोलले, माझ्याशी नाही, मी हे नाही सहन करू शकत. आता मात्र काही झालं तरी सायली आणि अर्जुनला वेगळं व्हावंच लागेल. तेव्हा सायली बोलते, मधुभाऊ जाऊ दे, आईंची इच्छा आहे ना तर मी वेगळं व्हायला तयार आहे. मला आईंच्या विरोधात जायचं नाही. आई जे म्हणतील ते मी करेन. आईंना जे पाहिजे ते मी करायला तयार आहे. तुम्ही प्लीज या गोष्टीत पडू नका मधुभाऊ. तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय? जे व्हायचं आहे ते होईल. आणि सायली स्वतःची बॅग आणायला वरती जात असते, तेवढ्यात अस्मिता सायलीची बॅग घेऊन खाली येते आणि जोरात बॅग दरवाजाबाहेर फेकते. तेव्हा मात्र अर्जुनला खूप राग येतो आणि अर्जुन अस्मिताच्या सनसनीत कानाखाली मारतो.
अर्जुन अस्मिताला म्हणतो, तू कोण माझ्या बायकोची बॅग बाहेर फेकणारी? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोची बॅग बाहेर फेकायची? तेव्हा कल्पना बोलते, अर्जुन ती मोठी बहीण आहे तुझी, तिच्यावरती हात कसा काय उचललास? तेव्हा अर्जुन बोलतो, बस झालं मम्मा, बस झालं, तू काय बोलतेस, तुला कोणत्याच गोष्टीचं भान राहिलं नाही मम्मा. मला मान्य आहे ना आम्ही तुझ्याशी खोटं बोललो, मला मान्य आहे, मी कुठे नाही बोलतोय, पण खोटं बोलण्यामागे सुद्धा काहीतरी कारण होतं म्हणूनच तर बोललो ना. तू का असा विचार करत नाहीस मम्मा? तू जर का पूर्णपणे विचार केलास, नीट समजून घेतलास तर बरं होईल, पण तुला मात्र विचारच करायचा नाही. तुला स्वतःचं तेच खरं करायचं आहे तर ठीक आहे, तू स्वतःचं तेच खरं करत बस, मला तुझ्या या गोष्टींमध्येच पडायचं नाही. मम्मा तू जे काही आज बोलतेस ना ते खूपच चुकीचं आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. मुळात अस्मिता ताई, तू इतके वर्ष इथे तुझ्या माहेरी पडलेली आहेस, तुला लाज वाटत नाही? आणि तू या घरातल्या लक्ष्मीची बॅग बाहेर फेकतेस, या घरातल्या लक्ष्मीला बाहेर काढायला निघालीस, मुळात तुला अधिकार कुणी दिला? कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं जर का बोलत असशील तर तो कल्पनाच्या हातातील पेपर घेतो आणि फाडून टाकतो आणि तो बोलतो, संपलं कॉन्ट्रॅक्ट, सायली कायम माझी बायको आहे आणि राहणारच. एक गोष्ट लक्षात ठेवा, कुणी कुणी जर का सायलीला काही बोलण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. आणि जर का सायली या घरातून जाणार असतील ना तर मी स्वतः सुद्धा या घरातून कायमची निघून जाईल, मग काय व्हायचं आहे ते होऊ दे. तेव्हा लगेच अर्जुनला कल्पना बोलते, अर्जुन तुला काय वाटलं मी काही तुझ्याशी वाईट वागत होते? तुला काय वाटलं मी माझ्या सायलीला घराबाहेर काढायला निघाले? अर्जुन तू मला एवढंच ओळखलंस? अरे मला तुम्हाला तुमच्या दोघांच्या प्रेमाची जाणीव करून द्यायची होती. तुम्ही दोघं वेगळे होण्यासाठी बनलेच नाही आहात, तुम्ही दोघं कायम एका एकमेकांसाठी बनलेले आहात. तुम्ही कायम दोघं एकमेकांसोबत राहणार, कधीच तुम्ही वेगळे होणार नाही. अर्जुन तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा मी तुम्हाला वेगळं होऊ देणार नाही. अरे सायलीसारखी सून मिळायला सुद्धा नशीब लागतं आणि माझं नशीब खूप थोर आहे की मला सायलीसारखी सून मिळाली. खरं सांगायचं तर सायली बाळा मला माफ कर, मी तुझ्यावरती आवाज चढवला, तुला नाही नाही ते बोलले, तुला या घरातून बाहेर काढायला निघाले, म्हणून तर या अस्मिताचा आणि या प्रियाचा खरा चेहरा माझ्या समोर आला. तेव्हा लगेच रविराज सर मोठ्याने बोलतात, वहिनी अहो आम्ही तर घाबरलो होतो, आम्ही म्हणत होतो असं काय वागतायत वहिनी, कारण वहिनी तुमचा हा रुद्र अवतार आम्ही पहिल्यांदा बघितला.
वहिनी खरं सांगू का, सायली खूप लकी आहे की तिला तुमच्यासारखी प्रेमळ सासू भेटले. तेव्हा सायली बोलते, नाही रविराज काका, मला प्रेमळ सासू भेटलीच आहे, पण खरं सांगू का, माझ्यावरती माया लावणारी माझी आईच आहे ही. तेव्हा मात्र कल्पनाला खूप बरं वाटतं. त्यावेळेला अस्मिता बोलते, मम्मा अगं काय करतेस तू, तू या सायलीला जवळ घेतेस. अगं ही सायली एका अर्थी बरं होईल या घरातून निघून गेली तर. तू काय या सायलीची पाठ धरतेस? सोड मम्मा सोड, अजिबात हिच्या बरोबर राहायची गरज नाही, हिला कायमचं हकलून दे. ही जर का आपल्या घरातून कायमची निघून गेली तर बरं होईल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, बस झाला बस झालं, तुझी नाटकं बंद कर. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तू त्या लायकीचीच नाही आहेस. मुळात तू माझ्याशी का बोलतेस? एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी माझ्यासाठी सायली कायम माझी सून असणार. आणि पूर्णाई, मला तरी असं वाटतं मुलांनी जी चूक केली ती आता आपण निस्तरायला पाहिजे, मुलांचं धूमधडाक्यात लग्न लावून द्यायला पाहिजे. तेव्हा पूर्णाजी बोलते, खरं सांगू का कल्पना, माझ्या अगदी मनासारखं बोललीस. माझ्या नातवाचं लग्न मला अगदी डोळे भरून बघायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन. मला खूप खूप म्हणजे खूप इच्छा होती आणि ती इच्छा आज खऱ्या अर्थाने पूर्ण होणार. तेव्हा कल्पना बोलते, काय सायली, माझ्या मुलाशी लग्न करायला आवडेल का? तेव्हा मात्र सायली कल्पनाकडे बघून हसते आणि म्हणते, हो मला आवडेल. तेव्हा अर्जुन कल्पनाला येऊन मिठी मारतो आणि म्हणतो, मम्मा थोड्या वेळेसाठी तर मी घाबरलो होतो, पण आता मात्र माझ्या लग्नात अस्मिताई नसणार एवढं मात्र नक्की. आणि पूर्णाजी अस्मिताईला लवकरात लवकर तिच्या सासरी सोडू नये, ती मला या घरात नको. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनने अस्मिताचं थोबाड फोडून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.